आज प्रथमतः मी मारुती मित्र मंडळाचे माझ्या कुटुंबियाच्या वतीने प्रथमतः अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आप्पांच्या या 81व्या 91व्या वाढदिवसाच्या निमित्त आपण कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आलेले सगळे आप्पांना मानणारे गावातले सगळे माझे पितृतुल्य, विशेषतः डॉक्टर, तीन डॉक्टर त्या कार्यक्रमाला आले, शिवा शेटे आणि सगळे मी तुमच्या हाताखाली आमचं शिक्षण झालं असेल, आमच्या वडिलांचं झालं असेल, असे सगळे शिक्षक वर्ग, आप्पांचे मित्र या कार्यक्रमाला आले. त्या कार्यक्रमात तुम्ही सर्वांनी सहभाग घेतला. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या वतीने आपले आभार मानतो. आप्पांनी आमचे वडील, आमचे चुलते, आमचे दोन चुलते, आमचे वडील, आमच्या आत्या, कमीत कमी 60-70 लोकांचं एकत्रित कुटुंब आमचं होतं.
नमस्कार सर.
आप्पांनी, आमच्या वडिलांनी खांदण्या केल्या, पाटाचे कामं केले, त्याच्यानंतर वीट भट्ट्या रचल्या. एकत्रित कुटुंबात ती सगळी जी काय असेल ते प्रगती आप्पांनी, आप्पांच्या म्हणजे आपण म्हणतो ना, कुठलंही राज्य करताना एखादा महत्वाचा माणूस असतो, तो राज्य पुढे चालवतो. तसेच आमच्या त्या कुटुंबाचे हे खरे राजे होते. आणि आजही आम्हाला आप्पांबद्दल अभिमान आहे की आप्पांनी आमच्या समाजात असेल, इतर समाजात असेल, सोयरिकी जमवल्या. आपणला नक्कीच आता भाऊ शेटे असतील, पानसंबळ नाना असतील, वाघ असतील, हे आपल्यात नाही आहे. त्यांची नक्की त्यांना उणीव आता भासत असणार आहे आता. कारण ते सगळे एकत्रित यावेळी ते बसायचे त्यावेळेस आमच्या घरी बसणं व्हायना, मामाच्या दुकानात बसणं व्हायना, एखाद्या कार्यक्रमाला, धार्मिक कार्यक्रमात सेवा करतो. आणि आपणबद्दल सगळ्यांनी विस्तृत अशी माहिती दिली. मी परत परत ते सांगणार नाही, पण आपणला, आमच्या आप्पांना दीर्घ आयुष्य लाभो. आरोग्याच्या बाबतीत आम्ही तर त्यांच्या कायम सोबत आहोतच. आमचं कुटुंब आहे, आमचे पाहुणे रावळे आणि तुमच्यासारखे सगळे जीव जेव्हा जीव देणार सगळे मित्र आहात. त्याच्यामुळे आपणचं आयुष्य नक्कीच सोने रत्न पुरस्कार दिला जातो आणि यावेळेसही आगाव गुरुजींना सोने रत्न पुरस्कार दिला. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने, सोने गावच्या वतीने आपले आभार मानतो आणि स्वागत करतो की अशाच पद्धतीने आपल्या मारुती मित्र मंडळातील सर्व सदस्यांना प्रत्येक वर्षी हा सोनेरत्न पुरस्कार यशवंत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने द्यावं. आणि आप्पांना मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे नामदार शंकररावजी गडाख साहेब यांच्या वतीने, सोने ग्रामपंचायतीच्या वतीने आणि अहमदनगर जिल्हा कुंभार समाज संघटनेच्या वतीने आणि माझ्या बोरुडे कुटुंबाच्या वतीने आप्पांना दीर्घायुष्य लाभो अशी शनीचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा आपण सर्व आला, जेवण करून जायचंय, उपास असेल तर उपास सुद्धा ठेवला असणार आहे, पण सगळ्यांनी जेवण करून जायचं. यानंतर आप्पा आपलं मनोगत.